वया.
किती गोड आहे हं? कारण या ठिकाणी निर्गुण आहे. तुझं सगुण म्हणो की निर्गुण, माझा भगवान रामचंद्र प्रभू निर्गुण रूपाचा आहे हं? आणि त्या निर्गुण रूपाला करण्यासाठी काय वरण्यासाठी हं? तीन गुण हं? की अशा प्रकारे असताना तो तीन गुण, पण ह्याचे गुण कोणते होते? त्रिशराचे तीन मुख होते. तो असताना त्याच्याकडं प्रेम नव्हतं, माया नव्हती, आपुलकी नव्हती. हं? कारण अशा प्रकारे असताना क्रोधाने झालेला असताना त्रिशरा आणि सगुण रूपाला माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या सगुण रूपाला कशासाठी गिळण करत करण्यासाठी मोठे तोंडाचा पसरले आणि असताना माझ्या भगवंताच्या नावा आणि अंगावर आणि धावतच निघाला बाळा. बोला
ऐसे देखोनी त्रिशरा हास्य आले स्थिर रघुवीरा.
रामचंद्र
धनुषी सजोनी आशरा निजधारा उदत.
शरण. कारण अशा प्रकारचं त्रिशराचं रूप बघितलं पुन्हा माझ्या भगवान रामचंद्र प्रभून बघितलं, त्याचे तोंड पसरलेले बघितले हं? आणि धावतच यायला बघितला. माझा देव, माझा भगवान रामचंद्र प्रभू हसले हं? हसले देवाला हसले आणि काय केलं असताना धनुष्यावर बाण अशा प्रकारे असताना आणि त्याच्यावर त्या त्रिशरावर सोडण्यासाठी आरोप केला. महाराज बोला.
तीन बाण घेऊन हाता त्रिशरा विदिलासे माथा. तो मने हे पुष्पाक्षरा वाणी रघुनाथा बळ नाही.
बघा ना, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी जेव्हा असताना त्रिशराच्या तीन तोंड होते त्याला, त्याच्यावर बाण सोडले. हे देवा म्हणला, काय म्हणला, अरे फुलासारखे पडले ना मला, तुझ्या बाणानं काहीच झालं नाही ना म्हणला, कसल्या प्रकारची मला व्याधना नाही, कसल्या प्रकारची दुःखावस्था नाही, तुझे बाण मला लागलेच नाही, रुचलेच नाही. अशा प्रकारे असताना तो त्रिशरा आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर त्या ठिकाणी संभाषण करू लागला. बाळा बाळा बोला.
बाण रुतले फुलायसे त्रिशरा खदखद हासे.
हासे
श्री राम बाणी बळचिनसे आती आवसे नाचत.
नाचत. बघा ना, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी जेव्हा त्रिशराच्या अंगावर तीन बाण सोडले, तीन त्यावेळेस असताना ते काय म्हणला देवाला, ए देवा, काय तुझ्या अंगामध्ये बळच नाही, तुझ्यात शक्तीच नाही, तुझ्यात ताकदच नाही, तू काय शक्ती नाहीस काय देवा? अरे फुलासारखे बाण माझ्या अंगावर पडले, मला तुझ्या बाणानं काहीच झालं नाही असं म्हणला. नाचायला लागला. कुठं? रणभूमीच्या ठिकाणी असताना नाचायला लागला. मागा महाराजांनी एक ऊन ठेवलं होतं, ते काय म्हणले असतील गाव इथं काय इथं नग सांगायचं. त्यांनी मधोन्मताची अवस्था सांगितली नाही. मधोन्मत दारू प्यायला, दारू प्यायल्याची अवस्था काय असते हो महाराज?
कारण कुठं नाचल कव्हा नाचल आणि काय दारू पिणार आणि तंबाखू खाणार. आता इथं तंबाखू खाणार म्हणतील बुवा ह्याला काय करायचं, घेणं देणं पोती सांगणं नाही नाही पोती बरं का. दारू पिणार काय भकल आणि तंबाखू खाणार कुठं थुकल. एक दृष्टांत त्या कीर्तनात ऐकला होता कीर्तन महाराज. गर्दी होती अशी, कीर्तन सुरू झालं आपल्या ह्याच्यासारखं. आणि कीर्तन सुरू झाल्यानंतर ते पांडुरंगाच्या विठ्ठल रुपाच्या मोतीला खिटून बसलेलं होतं तंबाखू खाणार. खाल्ली पण त्याला सहनच झाली नाही. मग आता उठून मी जात आहे कीर्तनात महाराज उठलं तर महाराज लोक थोडं हे करतात. त्याला वाटलं आता काय करावं, मग त्यानं जागा त्यानं विठ्ठल रुपाच्या मध्ये आणि पांडुरंगाच्या मध्ये सांधा होता, त्याच्यात तुटलं ते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, हे का सांगायला लागलो, ते त्रिशारा नाचायला लागलं तिथं. कारण राक्षस युद्धाला आले की दारू पिऊनच येतात महाराज, आणि भांडणं करायचे असले महाराज होय आमच्या महाराजांनी साठ दर्शा म्हणतो दारू प्यायल्याशिवाय भांडणच लागत नाही ना. ऐंशी टक्के वीस टक्के असे लागत असतील सोडून द्या. म्हणून अशा प्रकारे असताना म्हणून मी दृष्टांत दिला की बाबा तंबाखू खाणार कुठं थुकल आणि दारू पिणार काय भकल ते असताना त्रिशाला नाचायला लागला भगवंताच्या पुढे. कारण देवा म्हणला फुलासारखे बाणार, तुझ्यात का शक्तीच नाही का, सामर्थ्य नाही का, ताकद नाही का बाळा, बोला.
हसोनिया उपटित बाण तव ते अति ऐसे कठीण.
कठीण आहे.
सरली त्रिशराची अंगवण माथीच बाण उपडती.
हो ए किती नाथ महाराजांनी सुंदर वर्णन केले. देवाचे तीन बाण लागलेले होते, बाण लागलेले होते कपाळामध्ये होते त्याच्या तीन तिन्ही शिरावर होते तीन बाण. त्या तो अगोदर काय म्हणला, फुलासारखे आहेत ना देवा, तुझ्या बाणानं काहीच झालं नाही ना. मग ज्यावेळेस ते बाण उपटू लागला, ते बाण उपटत होते महाराज. ते बाण काय साधे सुधे होते का? साध्या माणसानं मारले थोडीच होते ते. अरे देवानं सोडलेले बाण होते. आणि असणारे ते बाण असणारे त्या त्रिशाराला असणारे ते उपटत नव्हते. नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा, बोला.
जव जव बाण उपटित जाय तव तव गाय घुसती पाय.
पाहे
तरी ते विपरीत झाले आहे म्हणे म्या काय करावे.
आहे ए मग ना अगोदर नाचत होत, ते नाचत का होतं? मधून मत्त झालेलं होतं. मधून मत्तचा अर्थ कळतंय आपल्याला सगळ्या माणसाला माहिती, पण नसलं कळतं, पेलेलं होतं. अशा प्रकारची त्याची अवस्था होती. बाण उपटू लागलं पण ते बाण अधिक त्याच्या असताना आणि डोक्यामध्ये शिरू लागले असं नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा, बोला.
पहिले मने फुलायसे त्रिशरा खदखदा
हासे
राम बाण बळची नसे आती आवेशे नाचत.
तर तो अगोदर हसत होता मोठ्या मोठ्यानं. अरे देवा फुलासारखे बाण आहेत म्हणला, तुझ्यात काही शक्ती नाही का, सामर्थ्य नाही का, ताकद नाही का? अशक्त आहेस का रे देवा म्हणला तू, फुलासारखे बाण मला त्याचं काहीच झालं नाही. पण आणि तो बाण लागलेले असताना तो नाचू लागला होता. पण आता ज्यावेळेस त्याची अवस्था त्रिशराची आता काय झाली, नाथ महाराजांनी वर्णन केली रे बाळा, बोला.
पहिले बाण हाच गती आणि उपटू जाता खडतरती. श्री राम बाणाची हे ख्याती जीवघाती श्रीराम.
राम. कारण कसा आहे भगवान रामचंद्र प्रभू कसा आहे, अरे देवाने सोडलेली, एकदा देवाचा बाण सुटल्यावर तो माणूस वाचू शकत नाही. कारण देवानं देव झाला पाठमोरा, नसती विघ्ने येती घरा. वागमाय अशा प्रकारे असताना काय शक्ती, काय सामर्थ्य, काय ताकद आहे भगवंताच्या बाणामध्ये. आणि असताना तो त्रिशरा नावाचा राक्षस, आणि त्या ठिकाणी असताना त्याची काय अवस्था झाली आता, आणि पुढच्या मध्ये वाघमाय बोला.
बाण उपटित दारुण भेले पळाली अंगवण
अंगवन.
सप छिद्द बुडाले संपूर्ण भेदले पूर्ण ब्रह्मांडी.
कारण असताना त्याच्या या ठिकाणी नाथ महाराजांनी शब्द ब्रह्मांडाचा वापरला. ते बाण त्याच्या पूर्ण आरपार अशा प्रकारे आणि डोक्यामध्ये घुसलेले होते. त्याची अवस्था कशी झालेली होती, त्याची अवस्था फार अशा प्रकारची झालेली होती की असताना त्याचे बाण त्याच्या असताना डोक्यामध्ये घुसल्यामुळं आणि असताना त्या ठिकाणी त्रिशारा त्याची अवस्था फार असताना वाईट झालेली होती असं नाथ महाराजांनी वर्णन केलं.
चला पुढील वाचक गोवर्धन महाराज. चला चला.
पुंडलिक वरदा हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
खूप सुंदर, मोठ्या
तै तैवविक सांगा.
आवाज
त्रेपन्न.
त्रेपन्न छान वाचलं बघा.
सुंदर आहे.
आईने सांगितलं म्हणून जमलं, तू राहिली असतीस म्हणलेस मामाच्या गावात येऊन मला नाही.